कुणाचं लग्न होतं?
नातीच.
काय एवढं रडताय? चांगला आनंदामध्ये लग्न सोहळा पार पडलाय. ग्लोबल विकास ट्रस्टच्या माध्यमातून परळीमध्ये दहा वधूवरांचा विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि सगळे वराडी मंडळी जे आहेत ते गावाकडे जात आहेत. मात्र आजी ह्या मोठ्या प्रमाणामध्ये रडतायत. आजी का रडतायत हे जाणून घेण्याचा प्रयत्न. आजी, कुणाचं लग्न होतं?
नातीच.
काय एवढं रडताय? चांगला आनंदामध्ये लग्न सोहळा पार पडलाय. काय नात तुमच्या नातीचं आणि तुमचं सातत्याने एकमेकाला बोलणं वगैरे व्हायचं?
हो, होत होत ना. लय गुणाची नात होती.
पण इथल्या सोय वगैरे चांगली केली होती का?
चांगली केली होती. हो, चांगली सोय झाली होती. चांगलं केलं तुम्ही. तुम्हीच मायबाप झाला तिच्या. तिचा लई होता पाठावर होता. चांगलं कौडगाव, कौडगाव गव्हाणे.
गाव कोणतं गाव? काय नाव होतं नातीचं, वधूचं?
निकिता होत. शाळात होती. तिला शाळा यायचं शिकण्याची इच्छा होती, पण मायबाप नीट नव्हते नशिबाला, म्हणून लग्न करण्यात आलं. मायबाप कमी शिकवायला कमी पडले म्हणून लग्न केलं.
तुमचं म्हणणं होतं की शिकायला पाहिजे होतं.
हो.
किती- किती- काय शिक्षण चालू होतं?
बारावीला होती.
बारावीला होतं.
बारावी पार पडली.
शिक्षणामध्ये हुशार होते?
हा, हुशार होती.
म्हणजे आजीची तुमची इच्छा आहे की तिनं शिकायला पाहिजे होतं.
हो हो. शांत होती, गुणाची होती जरा.
तिची पण इच्छा होती शिक्षण शिकण्याची.
हा, तिची शिक इच्छा आहे शिकण्याची अजून बी.
प्रत्येक आई वडिलांना वाटतं की लवकर आपल्या मुलीचे हात जर पिवळे झाले तर आपण त्याच्यामधून मोकळं होत, असं आई वडिलांना वाटतं.
हो, आम्हाला वाटत होतं की आमच्या देखत लग्न व्हावं, मायबाप नशिबाला नाहीत नादर म्हणून वाटत होतं, म्हणून लग्न केलं तिचं. बारावी संपल ती.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या आजींचे अश्रू देखील अनावर होत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणि आणखीन काही अपडेट्स या विवाह सोहळ्यादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.